नमस्कार मित्रांनो. मित्रो, ही कथा आहे पाच मित्रांची. पाच मित्र रोहन, समीर, अभिजित, करण आणि निलेश हे कॉलेजमध्ये एकत्र शिकणारे साहसी व तरुण पोरं. त्यांची जंगलात रात्रीचा अनुभव घेण्याची कल्पना अगदी ठरलेलीच होती. सर्वजण साहसप्रिय, कुणालाही भीती नसायची. गावापासून बऱ्याच दूर अंतरावर एक घनदाट जंगल होते, ज्याबद्दल गावात काही अफवा पसरलेल्या होत्या की रात्री तिथे आवाज ऐकू येतो, कोणीतरी रडतो आणि काही जण तर म्हणतात की ते जंगल शापित आहे. सर्व मित्रांना असं येतो, त्यांना वाटतं असंच काहीतरी अफवा आहेत त्या, केवळ अंधश्रद्धा. आणि त्यांनी एक दिवस निश्चित केला, बस एका दिवशी रात्री ते त्या दूरवरच्या जंगलात सगळे रात्री आठ वाजता पोचले. कार घेऊन गेले होते ते. गाडीतून उतरून थोडं खाणेपिणे व टार्च व चाकू घेऊन ते सर्व पायी निघ निघाले मस्त जंगलात फिरायला की खरंच काय इथं जंगलात बघूया, हिंस्र प्राणी तर असतात परंतु इथं भुताटकी आहेत म्हणे, शापित जंगल आहे, चला थ्रिल अनुभव काहीतरी. बस मस्त ते फिरत होते. पायी फिरत असताना आकाशात ढगाळ वातावरण होतं, चंद्र अस्पष्ट, सभोवताली केवळ शांतता, रात रातकिळ्यांचा आवाज फक्त, एकदम भयान शांतता, भीतीदायक शांतता पसरली होती. बऱ्याच अंतरमध्ये आलेत, आजूबाजूला पाहत होते. मोबाईलची उजेड बॅटरी होत्या, बॅटरीच्या उजेडात पाहत होते, अरे काहीच दिसत नाही तर कशाची भुताटकीन काय. पण मध्येच हिंस्र प्राण्याचा आवाज आला की जरा घाबरायचे, मध्ये कोल्हे कुई ऐकू यायची, मध्ये पानांची सळसळ व्हायची, एकदम घाबरायचे ते. तर जाऊ द्या, आपल्याजवळ चाकू आहेत, काठ्या आहेत, कसाही प्राणी आला तर आपण त्यांना आकलून लावू. दोघ सर्व एकदम तरुण आणि न घाबरणारे होते. त्यांना प्राण्यांची एवढी भीती वाटत नव्हती. फक्त ते शोधायला आले की खरंच इथं भुताटकी आहे का. घनदाट जंगलात ते फिरत होते, शांत वातावरण, गप्पा करत चाललेत. चंद्रप्रकाश जरी असला तरी एवढं घनदाट जंगल होतं ती खाली काहीच दिसत नव्हतं, फक्त बॅटरीच्या उजेडात त्यांना पाहते आणि तेवढंच, कारण झाडांमुळे चंद्राचा प्रकाश खाली पडत नाही, मध्ये ढग यायचे, चंद्रप्रकाश गायब व्हायचा आणि तो गायब झाला का लगेच ते जरा भीती वाटायची. पण त्यांना प्राण्यांची भीती अजिबात नव्हती. त्यांना शोधायचे होतं की खरंच इथं भुताटकी आहे का काय आहे का, केवळ अफवा, अंधश्रद्धा आहे सर्व, आणि भीती निर्माण करताना लोकांना घाबरवतात. असं फिरता फिरता त्यांना काय झालं, अचानक करण थांबला आणि म्हणाला, बघा इथे कोणीतरी श्वास घेत असल्याचा आवाज येतोय, ऐका. सगळेजण एकदम थांबले, गप्पा एकदम बंद, शांत वातावरण, रातकिळ्यांचा आवाज.
सर्व कान देऊन ऐक ऐकू लागले. खरंच कोणाचा तरी घाबरलेला श्वास ऐकू येत होता. मध्येच ओंकार भरत. अरे, सर्वांना वाटलं की नाही नाही, एखादा हिंसक प्राणी असेल आणि तो झोपला असेल ना, तो त्याच्याच श्वास चालू असेल. पण नाही, प्राण्यांसारखा आवाज येत नव्हता तो. प्राणी असा श्वास घेत नाही, माणसासारखा आवाज येतोय. एखादा माणूस झोपलेला आहे का? कान टवकारले ना ऐकलं, खरंच एखादा माणूस शांतपणे झोपलेला आणि घोरतोय असा आवाज येत होता. तर अरे बाबा, जंगलात कोणतरी झाडावर किंवा खाली जंगलात खाली झोपला असेल. त्यांनी बॅटरी लावून इकडे तिकडे पाहिलं, काहीच दिसत नव्हते. सर्वांना एकदम भीती वाटू लागली. इथे कुठेतरी वाघ बिबट्या दिसतात म्हणे. समीर हळूच कुजबुजला. भयान जंगलात पाचही मित्र उत्सुकतेने इकडे तिकडे पाहत होते. बॅटरीच्या उजेडात चित्र विचित्र प्राण्यांचे आवाज, मध्ये वटवा उडउडायचे. भयान होतं एकदम, अंगाला काटे असं वातावरण होतं. आवाज आला, कोणीतरी चालत येतोय. एकदम पाचीच्या पाची थांबले. नाही, निलेश म्हणाला, अरे बाबा, आपण चालतो ना, आपल्याच पायांचा आवाज आहे ना, प्रति प्रतिध्वनी आपल्याला ऐकू येतो. कोणीतरी मागून चालतोय, चालत चालत पुढे इकडे तिकडे फिरत आहे. अरे, हिंस्र प्राणी तर नाही, आपल्यावरती हा झडप वगैरे तर घालणार नाही. सर्व एकदम घाबरले, मोठमोठे आरवडले, कोण आहे कोण आहे? कोणीही उत्तर दिलं नाही. मग आवाज एकदम शांत झाला. तसेच पुढे गेले. भयान जंगलात तिकडे तिकडे झाडी, काटेरी झुडपं, फक्त पाऊलवाट तेवढी दिसायची. अचानक त्यांना जोरजोराने श्वास घेण्याचे पुन्हा आवाज ऐकू आला. बापरे, सर्व आश्चर्याने पाहू लागले. इकडे तिकडे कोणी दिसतो का? काही नाही. एकदम शांत वातावरण होऊन गेलं. थोडे पुढे आलेत. सर्व जंगलात ते पाहत आहे, धाडस करून इकडे तिकडे पाहता, बघ चला एखादा प्राणी बी आला तरी घाबरायचे नाही. तेवढ्यामध्ये कोणीतरी रडतोय असं त्यांना वाटले. एखादी एखादी बाई रडते असा आवाज यायला लागला. पाचीच्या पाची मित्र शांत उभे राहिले, कान टवकारले, बघायचं कुठं आवाज येतोय. बस त्या झुडपामध्ये आवाज येत होता. कोणीतरी हुंदके देत देत रडत होतं. एखाद्या बाई असेल, बाई रस्ता चुकली असेल आणि अंधारामध्ये तिला काहीच समजत नाही, कुठेतरी बसून ती खूप रडत असेल, चला आपण शोधू. बस आवाजाच्या दिशेने ते जाऊ लागले. थोडंसं पुढे आले, आवाज एकदम गायब झाला. तेवढ्यात दुसऱ्या दिशेने आवाज यायला लागला. अरे, समोर येत होता आवाज आणि अचानक पाठीमागे कसं काय? का आपण जास्त पुढे येऊन गेलो? नाही, पुन्हा ते मागे वळले. अगदी आवाजाच्या जवळ आले. त्यांना वाटलं की कोणतरी इथं बसलं असेल. झुडपाजवळ तर बॅटरीच्या उजेड टाकला, कोणीच नाही. आवाज एकदम बंद. काय करायचं? तो तर आपल्याला भास तर होत नाही.
थोडेसे पुढे आले. त्याने आजूबाजूला खूप आरोड्या मारला, कोण आहे कोण आहे, कोणीच उत्तर दिलं नाही. बस भयान जंगलात ते पाचही मित्र फिरत होते. काहीतरी दिसेल बुवा आपल्याला. म्हणतात ते शापित जंगल आहे, आवाज तर येतो पण कोणी दिसत नाही, का कोणी मुद्दाम इथं मजा घेतोय. अभिजित म्हणाला, अरे बाबा रात्रीच्या वेळेला कोण मजा घ्यायला येणार आहे, आपण पाचही लोक आहे, आपल्याजवळ बॅटरी घे, तरी आपल्याला जीव एवढा घाबरतोय आणि आवाज येतोय आणि तिथं काही बॅटरी उजेड काही दिसत नाही, एकटा दुकटा माणूस असं फिरेल कशाला एवढा घनदाट जंगलात. हो तेही बरोबर होतं. समोरची झाडी हलली आणि काहीतरी पडण्याचा आवाज आला. बापरे, अरे लांडगा कोल्हा तर नाही. त्यांनी मोठमोठ्या आरोळ्या मारल्या, काठ्या होत्या, काठ्या धनाधन झुडपावर मारल्या. गाव आवाज गायब. चला एखादा हिंसक प्राणी असेल पळून गेला असेल आपल्याला बघून. झालं. थोडेसे पुढे आलेत, एक वडाचे झाड होतं, त्या झाडाजवळून ते पुढे जाऊ लागले. तेवढ्यात त्या झाडाचं वरून एकदम एकदम भयान हसण्याचा आवाज आला. कोणीतरी भेसूर हसत होता. घाबरले. इतकं भयान हसण्याचा आवाज येत होता. पाचही मित्र चौबाजूने बघताय पण कोणी दिसतच नाही आणि हसण्याचा आवाज येतोय. बापरे, इतकं भयानक. आणि एकदम हसण्याचा आवाज बंद झाला. फिरत होते संपूर्ण जंगलात, इकडे तिकडे पाहत होते. जरा थ्रिल वाटत होतं आणि मजा येत होती. भीती वाटायची, मजा पण यायची आणि आपण काहीतरी साहस करतो. सर्व पाचही मित्रांना खूप आनंदही होत होता की नाही आपण हे शोधूनच काढू, काय कुठं काय. अभिजितचं लक्ष गेलं, बघा त्या दूर झाडावरती कोणतरी चढतोय. अरे माकड असेल. पटकन सर्वांनी तिथं बॅटरीचा उजेड टाकला, कोणीच नव्हतं. अरे भात झाला असेल आपल्याला. मध्ये चंद्रप्रकाश यायचा, ढगाळ वातावरण होतं, पण मध्ये चंद्र गायब व्हायचा. परत चंद्रप्रकाश पडला का खाली फक्त दाट झाडे असल्यामुळे असं रस्त्यावरती पाऊलवाटीवरती सर्व कवडसे उमटायचे. फांट्या हलल्या का ते अजून अजून भयान आणि भेसूर वाटायचं. सर्वजण टाच घेऊन जंगलात पुढे चालू लागले. थोड्याच वेळात एक जुन्या झाडाजवळ निलेशच्या लक्षात आला. तो म्हणाला, बघा बघा जमिनीवर काहीतरी हालचाल होते, पाहिलं का, तो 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 काय आहे? सर्वजण एकदम तिकडे बघू लागले. सर्वांनी बॅटरीचा उजेड त्या दिशेने टाकला झाडाच्या खाली, आणि एक भयानक दृश्य दिसलं. बापरे, जमिनीच्या मधोमध एक मानवी हात बाहेर येत येत होता. हळूहळू हळू वर सरकत होता. बापरे, तो हळूहळू हलत होता, जणू कोणीतरी जिवंत आहे. शक्य नाही. रोहन कुजबुजला व मागे सरकायला सुरुवात केली. तो म्हणाला, अरे शक्य कसं शक्य आहे, जमिनीतून हात वर येतोय, शक्य नाही शक्य नाही, पळा पळा. सर्वांना वाटलं नाही नाही कोणाला तरी जिवंत काढून दिलं असेल मातीत, चला आपण त्याला बाहेर काढू. रोहन म्हणाला, नाही नाही त्याच्याजवळ जाऊ नका आपण. सर्व त्याच्याजवळ गेले. हाताजवळ आणि तेवढ्यात अचानक त्या हाताने अभिजितचा पाय पकडला आणि त्याला जमिनीत खेचायला सुरुवात केली. अभिजित किंचाळायला लागला, वाचवा वाचवा, मेलो मेलो, हा मला आत ओढतो आहे, मेलो मेलो. आणि अभिजितचा पाय भस्कन गुडघ्याच्या वर मांडीपर्यंत जमिनीत गेला. तो मोठमोठ्याने ओरडू लागला. सर्वजण आजूबाजूला उभेच होते. त्यांनी पटकन अभिजितचा हात पकडला. सगळे मिळून त्याचा हात पकडला व एकाने कमरेत पकडलं. तेवढ्यात जमिनीवरून एक माणसाचा आवाज आला, माझं अपूर्ण काम पूर्ण करा, मला मुक्त करा. बापरे! सर्वांच्या अंगावर एकदम सरकन काटा आला. हा आवाज कुठून आला? आणि हात तर गायब झाला आहे आणि अभिजितचा पाय जमिनीत घुसलेला आहे. पुन्हा सर्वांनी जोर लावून प्रयत्न केला आणि कसं बसं त्याला बाहेर खेचलं. सर्वांच्या डोळ्यात एकदम भीती आली. आता खूप प्रयत्नांनी त्याला बाहेर खेचण्यात यश तर आलं होतं. सगळे हादरलेले होते. साहस उरलेला नाही. चला आपण लगेच इथून निघूया, समीर ओरडला. ते पळू लागले. थोडंसं पुढे जातात तेवढ्यामध्ये तोच अनुभव, पुन्हा जमिनीतून एक हात वर आला. बॅटरीच्या उजेडात त्यांनी पाहिलं, बापरे काय करायचं. पुन्हा माघारी फिरले, दुसऱ्या रस्त्याने पळायला लागले. थोडं पुढे अंतरात आले, तेवढ्यात पुन्हा जमिनीतून एक हात वर आला. ओ बापरे! सर्व थरथर कापायला लागले. एकमेकांचा हात घट्ट पकडला. अरे एकमेकांना सोडू नका बाबा, जंगलात कुणी हरवलं तर हात. आता अभिजितचा पाय इतकं दुखत होता तरी जीव घेऊन पडत होता त्यांच्यासोबत.
तेवढ्यात रस्त्यावरती पुन्हा एक हात जमिनीतून बाहेर आला. बस या वेळेला त्यांनी सर्वांनी ठरवलं की त्या हातावर जोरात काठ्या मारायच्या. करणने डायरेक्ट काठी घेतली, त्या हातावर मारली. हातावर मारताबरोबर त्या हाताने ती काठी घट्ट पकडली आणि जोरात हिसकवली. करण दोन तीन कोलांटा खाऊन दूर फेकला गेला. बाकीचे एकदम ओरडले, अरे करण करण. बरं नशीब की करणने हात सोडून दिला आणि ती काठी जमिनीत गळप झाली. हातसुद्धा गळप झाला. बापरे, अरे बापरे, जर करण तुझ्या सापडला असता तर तू जमिनीत आता गायब झाला असता. भयान वातावरण. आता सर्वांच्या मनात धडकी भरली की जमिनीतून हात एका ठिकाणून आलाच नाही, जिकडे पाहू तिकडे अचानक हात बाहेर येतो. नाही, आता ह्या जंगलातून लवकर पळायला पाहिजे, नाहीतर आपण काही खरं नाही. कुठून अचानक हाती न कोणाचे पुन्हा पाय पकडीन, पुन्हा जमिनीत खेचून आणि आपण पाचही जण आपण गावात जिवंत जाणार नाही. सर्वांच्या लक्षातून गेलं की जर आता आपण इथून जंगलातून पटकन बाहेर नाही पडलो तर खरंच ह्या जमिनीमध्ये, जंगलाच्या ह्या जमिनीत आपण गडप होऊन जाऊ. कुणाला समजणार नाही काय झालं काय नाही. सर्वजण म्हणतील की बुवा गेले जंगलात, परत आलेच नाही. सर्वांनी विचार केला, नाही आता लवकर पळा, बस जीव घेऊन ते पळत सुटले.
जोराचा वारा सुटला, झाडं हलायला लागली आणि एका झाडामागून एक काळसर आकृती दिसली. मान वाकडी करून डोळे लाल भडक चमकत होते. बापरे! समीर किंचाळलो, अरे चला पळा पळा इथून लवकर पळा.
चला चला, लवकर निघूया इथून. पाचही मित्र पळायला लागतात. मागून भयान हसण्याचा आवाज, मानवी आवाज आणि तेच शब्द पुन्हा, माझा जीव परत दे, माझं अपूर्ण काम पूर्ण करा, मला मुक्त करा. सर्वजण टाच घेऊन जंगलात पुढे पळत होते. थोड्या थोड्या झाडांच्या मागे कोणाचा तरी आवाज आला, काहीतरी काहीतरी चालतंय, हुंकार आहे, हां अय्याशपणा, कोणीतरी म्हणालं. आणि झाडामागून पुन्हा तोच आवाज, जणू मृतांचं कोणीतरी पुन्हा उठतंय. आता भीतीने थरथरत ते धावत सुटले. मागून आवाज येतोच होता, माझा जीव परत दे. बस, सर्व जीव घेऊन पळत होते. चला इथून लगेच, समीर किंचाळला. पाचही मित्र पळायला लागतात. मागून भयान हसणं, मानवी आवाज आणि तेच शब्द पुन्हा आले, माझा जीव परत दे. जणू काही जंगलातून काहीतरी कैद झाले आहे, जे मुक्त होऊ पाहत आहे किंवा कोणीतरी तिथं गाडलेलं होतं जिवंत.
जंगलात ते विसरूनही गेले की आपली गाडी कोणत्या दिशेला आहे. पण तरी अभिजितच्या लक्षात होतं, नाही नाही, माझ्या मागे पळा, बरोबर आपण गाडीपर्यंत पोहोचू. कच्च्या रस्त्यात त्यांना सापडला. बस, त्यांच्या लक्षात आलं की ह्या रस्त्याने आपण गेलो आहे, पुढच्या साईडला आपल्याला गाडी सापडेलच बस. आणि कच्च्या रस्त्याने, संपूर्ण मुरमाड रस्ता होता, कच्च्या रस्त्याने ते पळत सुटले की बरोबर गाडीच्या दिशेने.
कसे बसे पळत पळत त्या गाडीपर्यंत पोचले. सर्व गाडीत पटापट बसले. गाडी काढली. पुन्हा त्यांना एकदम दिसलं, एक मोठं झाड होतं. झाडामागून एक तोच हात पुन्हा दिसला, हळूहळू हलणारा. बापरे! आणि तेवढ्यात सर्वांचे लक्ष गेलं, एक काळी भिन्न आकृती झाडाच्या मागून आली. मान वाकडी करून पुन्हा यांच्याकडे पाहिलं, एकदम भेसूर हसली. डोळे लाल भडक चमकले. फटकन यांनी गाडी सुरू केली आणि स्पीड दिला आणि बास, झाडाच्या मागून ती भयान आकृती हसली. मान वाकडी करून ती पुढे आली. काळी भोर आकृती. गाडीचा लाईट सुरू होताच समोर बघतात, काळी भोर आकृती, भयान चेहरा, लाल भडक डोळे. बस, ते गाडीच्या पुढे आली. समीर गाडी चालवत होता. त्याने एकदम गाडीला स्पीड दिला आणि वेगाने गाडी पुढे काढली. गाडीच्या मागे बघण्याची कोणाची हिंमत नव्हती की तो आपल्या पाठ पाठलाग करतोय का काय. संपूर्ण कच्च्या रस्त्यातून समीरने गाडी जोरात पळवली आणि एकदाचे ते गावात पोचले. बापरे, सुटकेचा श्वास सोडला. खरंच लोक म्हणतात खोटं नाही की ते जंगल शापित आहे. त्यांना प्रत्यक्ष अनुभव आला होता. त्या रात्रीनंतर त्या पा पाचही जणांपैकी कोणीही पुन्हा त्या जंगलात जाण्याचा विचार केला नाही. अभिजित तर महिनाभर झोपू शकला नाही. त्याच्या पायाला खूप सूज आली होती आणि रोज स्वप्नात तो हात आणि तो आवाज ऐकू यायचा. पण एक गोष्ट त्यांना समजली, काही गोष्टी केवळ साहसासाठी नसतात. खरंच या गोष्टी सत्य असतात की भुताटकी आहे. आज त्या सर्वांचा विश्वास बसला. त्या दिवशी नशीब की अभिजित वाचला.
सर्वांच्या धाडसामुळे सर्वांनी जर अभिजितला तसंच सोडून पळून गेले असते तर काय झालं असतं? बापरे, कल्पना न केलेलीच बरी. अभिजित सर्व मित्रांचे आभार मानतो की तुम्ही मला पकडून बाहेर खेचण्याचा प्रयत्न केला म्हणून बरं झालं. अभिजितच्या पायाला खूप खरचटलं होतं, नखाने ओरबडलेलं होतं सर्व, पण अभिजित त्या दिवशी वाचला खरंच. बरं तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.